न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या अडचणीत वाढ झाली. गेले काही दिवस चर्चेत असलेले न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव मंजूर झालाय. आता नेमकं प्रकरण काय आहे, वर्मा यांच्यावर कारवाईचा बडगा का उगारण्यात येतोय, पाहूयात सविस्तर. न्यायमूर्ती यशवंत वर्मा हे सध्या अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. त्याआधी ते दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते. 14 मार्च रोजी न्यायमूर्ती वर्मा यांच्या दिल्लीतील सरकारी निवासस्थानी आग लागली होती. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. तेवढ्यात अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना आणि तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांना एका खोलीत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडल्याचा दावा करण्यात आला होता. ही रक्कम जळत असताना तिथे त्याचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात आले आणि सोशल मीडियावर व्हायरल झाले. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर न्यायमूर्ती वर्मा यांची दिल्ली उच्च न्यायालयातून अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली करण्यात आली आणि या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी इन हाऊस समितीची स्थापना करण्यात आली होती. मात्र वर्मा यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव मंजूर करताना अनेक घडामोडी घडल्या. माजी उपराष्ट्रपती धनखड यांनी अचानक दिलेल्या राजीनाम्यामागे सुद्धा हे कारण असू शकतं अशी कुजबूज सुरू झाली होती. कारण न्यायमूर्ती वर्मा यांना हटवण्याची प्रक्रिया ही आधीच लोकसभेतून सुरू व्हावी अशी सरकारची इच्छा होती. पण तत्पूर्वीच धनखड यांनी आधी राज्यसभेतच विरोधकांचा वर्मा यांच्यावरील महाभियोगाचा प्रस्ताव मान्य केला. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचंड नाराज झाले अशी सूत्रांची माहिती आहे. अखेर 12 ऑगस्ट रोजी म्हणजेच आज लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी यशवंत वर्मा यांच्या विरोधात सादर केलेल्या महाभियोग प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या प्रस्तावावर एकूण 146 खासदारांनी स्वाक्षऱ्या केल्याची माहिती देण्यात आली आहे. तसेच ओम बिर्ला यांनी यशवंत वर्मा यांच्या विरोधातील महाभियोग प्रस्तावाची चौकशी करण्यासाठी 3 सदस्यांची समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला.